उद्या बळकून टाकावा.
घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. आज एक मौल्यवान अशी माहिती सांगतो. आखाड महिन्यातली, आखाड महिना संपून आपण शेवटची आमुष्या, आखाड महिना संपून आपण श्रावण महिन्यामध्ये आगमन करीत आहे. आज त्याला म्हणते दिवे पूजण्याची आमुष्या. दिवे पहिलं कसं होतं, दिवे आणि अवघा ही बघा पितळाच्या चिमण्या आहेत. ही चिमण्या पूजून जर पहिलं कसं होतं, ह्या चिमणीमधलं तेल वात बदलून आज स्वच्छ देऊन ह्याची पूजा करणं, हे दिवे पूजणं, असं दिवा लावणं. आणि जर गावाच्या शेजारी नदी असली तर ही लोखंडी दिवे चिमण्या घेऊन नदीला जाऊन देऊन नदीला पूजा करून, नाही जर कुठले तुम्हाला फुलं भेटले मावले तर ही बाबळीचे फुलं व्हायचे. हो का, ही बाबळीचे फुलं आपण इथं वाहिले तर बाबळीचे 5 फुलं व्हायचे, असा दिवा लावायचा घरी येऊन आणि असे आगारडा हराळ ठेवून हे थोडं धान्य पंचधान्य ठेवून येतं असं. ही बघा आरती, जी वर्षभर तुम्ही आरती दिवा वापरता, ही जर देवाचं असं सामान जर तुम्ही वापरलं तर ही तुम्हाला फळ सगळं तुमच्या पुण्यपदरात पडतं. त्याचा काही इटाळ चंडाळ काय असेल दोष परिणाम हे सर्व निघून जाऊन तुमच्या जीवनामध्ये सर्व पूजा तुमच्या एकदम परिपूर्ण होतात. म्हणून आजची ही दिवा पूजायची आमुष्या म्हणलं तरी चालते. आणि उद्याच्याला आता तुम्हाला सुरुवातीचा सोमवार पडतोय. आज रविवारी आमुष्या आलेले आहे, रवी पुष्य नक्षत्र आहे 1 वाजूस तर. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहेत मित्रांनो लवकरच नवीन. राम राम.